हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कधी कधी काही जणांना वाटते नाहीये, आपण हरलोय, आपण काही करू शकत नाहीये असं वाटायला लागले काही मुलांना, एस्पेशली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सांना वगैरे बसतात आणि त्यांना वाटते नाही, मी काही उपयोगाचाच नाही, आईवडिलांनी एवढा खर्च केले, एवढा करले, पण मला होत नाही आहे, असं मी हरलो असं का वाटते आणि ह्यातनं बाहेर कसं पडायचं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जनरली वाचतो किंवा बघतो सोशल मीडियावर काय दाखवतात, जे लोक सक्सेस झाले त्यांच्या स्टोरीज दाखवतात, असफल झालेल्या लोकांचं कोणी काही दाखवत नाहीत. त्यामुळे आपल्या डोक्यात सारखं सफलता, प्रत्येकाने सफल व्हायला पाहिजे. आता सफल होणं म्हणजे काय, ह्याचं काही क्रायटेरिया आहे का? तुम्ही आनंदात सुखी असाल, आनंदी असाल की तुम्ही सफल आहात. असं नाही आहे तुम्ही अगदी करोडो रुपये कमवले तरच तुम्ही सुखी समाधानी नाही. अहो, आणि हे फेलियर हे तुमची काय चूक आहे? फॉर एक्झाम्पल हे बघा, आता कॉम्पिटेटिव्ह परीक्षांना तयार करतात मुलं. आता UPSCला फॉर एक्झाम्पल किती 10 लाखाचे आसपास मुलं बसतात आणि सीट किती आहेत? जेमतेम हजारभर. त्यामुळे त्यातनं मग मेन्समध्ये थोडी मुलं जातात, थोडी इंटरव्ह्यूला जातात, त्याचे नंतर शेवटची हजारभर मुलांचं सिलेक्शन होते. हे तरी ॲटलिस्ट ग्रॅज्युएशन झालेली मुलं. अहो, नीट परीक्षेचं बघितलं तर मला अतिशय त्या मुलांचं वाईट वाटते. 25 लाख मुलं बसतात आणि सीट आहेत 1 लाख. आणि त्या मुलांचं वय काय आहे? जेमतेम 12वी झालेली मुलं, म्हणजे 15-16 वर्षाची मुलं, अजूनही 18 सुद्धा कंप्लीट झालेली नाही आहेत, अडल्ट्स नाहीत ती. आणि ह्यांना फोर्स करतो आपण, पालक, शिक्षक, समाज सगळा. सिलेक्शन झालं नाही म्हणजे झालं नाही सिलेक्शन तुझं, असं आपण करतो. त्यामुळे हेच मुलांची चूक आहे का? मला वाटते चूक नाही आहे.
असं झाल्या वेळा मुलांना तुम्ही काय करायचं मी सांगते. तुम्हाला सिलेक्शन झालं नाही, वाईट वाटते का खुशी होतीये? वाईट वाटते. पण कधीतरी हे वाईट वाटणं तुमचे खुशीत परिवर्तन होईल का? म्हणजे तुम्ही ते फील्डमध्ये गेला नाहीत आणि दुसरे फील्डमध्ये गेलात, तिथे तुम्ही अगदी शिखरावर पोचाल, तेव्हा तुम्हाला वाटेल हां बरं झालं मी इथे गेलो नाही, इथे जायचं ते मी एवढं वरपर्यंत पोचलो नसतो. तुम्हाला रडू येईल का हसू येईल? रडू येईल. रडून घ्या, 1-2 दिवस रडून घ्या, हरकत नाहीये. दोष कोणाला द्यायचा त्यांना दोष द्या. पेपर अगदी कठीण होतं म्हणून झालं नाही, किंवा अति सोपं होतं त्यामुळे टॉपला जास्तच येणार, त्यामुळे माझं काही ते सिलेक्शन होणार नाही, किंवा आमच्या कॉलेजमध्ये शिकवलंच नाही आहे, किंवा आमचे एन्व्हायरमेंटात नाही अभ्यास करायचं, काही म्हणा, 1-2 दिवस म्हणा, मग तुम्ही ते दुःखातनं डिटॅच व्हा, वेगळं व्हा आणि काय करायचं, बाउन्स बॅक करायचं. बाउन्स बॅक करणं हे महत्त्वाचं आहे. आपले फेलियरमधनं डिटॅच व्हायचं. ओके, झालं नाही ना, नाही, बरं झालं, झालं नाही तर दुसऱ्या फील्डमध्ये जायचं, पण निराश व्हायचं नाही. का दुसऱ्या फील्डमध्ये तुमचे आनंददायी फील्डमध्ये तुम्ही जाल, तिथे तुम्हाला success मिळेल आणि तुम्ही जगातले आनंदी माणूस व्हाल. त्यामुळे कधी निराश झालं तर कुठल्याही परीक्षेत सिलेक्शन झालं नाही, रडायचं नाही, जीव द्यायचं तर नाहीच नाही, मार्ग दुसरा निवडायचा. आपण काय करतो, एखादा सिनेमा बघायला जातो, तिथे अगदी रश असते, सीट नाहीये मिळणार आपल्याला, तिकीट माहीत असते, काय करतो आपण, वळतो आणि येतो आणि एखाद दुसरे सिनेमा बघायचं असलं तर तिथे जाऊ किंवा घरात येऊ, एखाद पुस्तक घेऊन वाचत बसू, काहीतरी करतो का नाही?
असं करायचं. दुःखी बिलकुल व्हायचं नाही. जे काही घडते तर माझे चांगलेसाठी घडते हे तुम्ही समजून घ्या. कितीतरी लोकांच्या स्टोरीज बघा, ते शिकले, डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, पण नंतर त्यांचे आवडीचे क्षेत्रात गेलेत. तर सिनेमाचं क्षेत्र असेल, म्युझिकचं क्षेत्र असेल. अहो, इंजिनियर होऊन किती बडे बडे म्युझिशियन झालेत बघा ना. त्यामुळे बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही. ते असफलतेतून, फेलियरमधनं डिटॅच व्हायचं आणि आपल्या आवडीचं काय आहे हा विचार करायचा. आणि आपल्या आवडीचा एकदा तुम्ही मार्ग निवडलात मग मात्र मागे बघून वळायचंच नाही, मागे बघून यायचं पण नाहीये, मागे बघायचं पण नाहीये. अगदी दिन रात्र मेहनत करायची आणि पुढे जात जायचं. दुःख करायचं नाही, मनाला लावून घ्यायचं नाही. आता मी हा कोर्स निवडले ना, हेच मी यश मिळवणार. पुढे चालत राहायचं. ह्याला जीवन म्हणतात, ह्याला यश म्हणतात. नुसतं दुःखात बुडून राहिलात की काही उपयोग आहे का? उपयोग काही नाहीये ना. मग त्यामुळे त्या दुःखात बिलकुल बुडून राहायचं नाही. आपला दुसरा मार्ग निवडला ते मार्गावरनं जायचं आणि पुढची पावलं ठेवत जायचं. आपल्याला माहीत आहे हजारो मैलांचा प्रवाससुद्धा पहिले पावलातनं चालू होतो. अहो, शेफ होऊन सुद्धा किती नाव मिळवलेलं नाही किती लोकांनी, किती फील्ड आहेत वेगवेगळे. त्यामुळे मुलांनो एवढं लक्षात ठेवा, कधीच दुःखी होऊ नका. आज तर जगात आपल्याला भरपूर मार्ग आहेत. हल्ली सगळं ऑनलाईन झाल्यामुळे पूर्वीचे सारखं राहिलेलं नाहीये. कशातही तुम्ही पुढे जाऊ शकता, काही करू शकता. त्यामुळे काय पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवा. आजूबाजूचे लोक म्हणतील, हां झालं नाही होय सिलेक्शन, नाही झालं म्हणायचं.
आणि स्वतःवर विश्वास ठेवायचा. स्वतःवर विश्वास ठेवला का नाही, तुम्ही काय तुम्हाला हवं ते मिळवू शकता. ह्यालाच आपण सेल्फ बिलीफ म्हणतो. या सेल्फ बिलीफमुळे काय होते? तुम्ही कधी निराश होत नाही. का? तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास आहे, मी हे करू शकतो, मी अमुक करू शकतो, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. लोक काहीही म्हणू देत, त्याच्याकडे आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही, बघायचं नाही, ऐकायचं नाही, त्यांच्याकडे इग्नोर करायचं. अहो, आता पॉलिटिशियन्स लोक किती नावं ठेवतात त्यांना. फिल्म ॲक्टर्स बघा, नावं ठेवतात का नाही? ते कुठे खचून जातात का? त्यामुळे कुठेही तुम्हाला फेलियरला फेस करावं लागलं तरी बिलकुल निराश होऊ नका, पुढचं पाऊल टाकत जावा. Have a nice day.